श्री स्वामी समर्थ. स्वामीमय पूनम या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हे माता लक्ष्मी, हा व्हिडिओ चालू होण्या अगोदर जो कोणी या चॅनलला सबस्क्राईब करेल आणि हा व्हिडिओ पूर्ण बघेल त्याच्या घरामध्ये धनधान्याची बरकत नेहमी असू दे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्याच्याच पत्नींना शाप दिला. भगवान श्रीकृष्ण त्याच्या प्रेम अद्भुत लीलेमुळे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की भगवान श्रीकृष्णाच्या 16,008 पत्नी ज्या दिवस रात्र त्याच्या भक्तीमध्ये लीन राहत असत, त्यांना भगवान श्रीकृष्णांनी असा शाप दिला की त्यानंतर सगळे नष्ट झाले. द्वारकेसारख्या पावन नगरीमध्ये श्रीकृष्णाच्या मुलाकडून असे दुष्कर्म घडले ज्याच्याबद्दल कधी कोणी विचारही केला नव्हता. महाभारत युद्ध संपल्यानंतर भगवान श्रीकृष्ण सगळ्या वधूवंशी आणि 8 पत्नींसह द्वारका नगरीमध्ये राहायला लागले. त्याच्या 8 बायकांची नावं रुक्मिणी, जांबवती, सत्यभामा, कालिंदी, मित्रबिंदा, सत्यभद्रा आणि लक्ष्मणा. गंधारीने भगवान श्रीकृष्णांना जो शाप दिला होता त्याचा परिणाम सुद्धा द्वारकीमध्ये हळूहळू दिसायला लागला होता. एकेवेळी नरकासूर राक्षसाने वरदान प्राप्त केले की त्याला कोणताही पुरुष मारू शकत नाही. त्यावेळी त्याचा खूप आतंक वाढला. तो ऋषीमुनींना त्रास देत असे, मारत असे, स्त्रियांना त्रास देत असे. त्याने त्याच्याजवळ 16,000 कन्या बंदी बनवून ठेवल्या होत्या. त्यांचा हिंसाचारामुळे स्वर्गलोकसुद्धा घाबरले होते. तेव्हा देवी देवतांनी भगवान श्रीकृष्णांना विनंती केली आणि त्यांचा हिंसाचार थांबवायला सांगितले. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी त्यांची पत्नी सत्यभामा बरोबर मिळून नरकासुराचा वध केला आणि सगळ्या 16,000 कन्यांना सोडून आणले. पण त्या कन्या भगवान श्रीकृष्णांना म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही आम्हाला त्या राक्षसाच्या प्रकोपापासून वाचवले, पण या समाजाच्या कलंकापासून आम्हाला कोण वाचवेल? आता आम्हाला तुमच्या जवळच राहायचे आहे. आम्ही तुम्हाला आमचा पती मानले आहे. तुम्हाला आमच्याबरोबर विवाह करावा लागेल. हे सगळं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण 16,000 रूपामध्ये प्रकट झाले आणि 16,000 कन्येबरोबर विवाह केला. परंतु भगवान श्रीकृष्णांनी फक्त त्यांच्याबरोबर विवाहच केला नव्हता, त्यांना त्यांच्या अर्धांगिनीच्या रूपामध्ये स्वीकारले नव्हते आणि त्या 16,000 पत्नी द्वारकेमध्येच भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये आपले जीवन पुढे नेत होत्या. एक दिवस नारद मुनी द्वारकेमध्ये आले, पण त्यावेळी सगळे त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या मुलाने नारद मुनींकडे दिले नाही. या गोष्टीमुळे नारद मुनींना त्यांचा अपमान झाल्यासारखे वाटले आणि त्यांनी धडा शिकवण्याचा प्रयत्न केला किंवा विचार केला. नारद मुनींनी भगवान श्रीकृष्णांच्या मुलांबरोबर त्यांच्या 16,000 पत्नींना सुद्धा मदिरापान करायला लावले.
त्यामुळे भगवान श्रीकृष्णांच्या मुलांच्या हातून दुष्कर्म घडले. जेव्हा भगवान श्रीकृष्णांना ही गोष्ट माहीत झाली तेव्हा त्यांनी त्यांना कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला आणि त्यांच्या जेवढ्या पत्नी या वाईट कामामध्ये होती त्यांना सहभागी होत्या त्यांना सुद्धा शाप दिला की माझ्या मृत्यूनंतर तुमचं वाईट लोकांकडून अपहरण होईल. त्यानंतर गंधारीने दिलेला शाप त्यांचे परिणाम दाखवू लागला आणि हळूहळू यदुवंशी लोकांची आपापसात लढाई होऊ लागली. एक दिवस यदुवंशी लोकांचे भांडण झाले आणि त्यांनी एकमेकांची हत्या केली. यदुवंशांचा असा नाश पाहून बलराम खूप दुःखी झाला आणि ते समुद्रकिनारी जाऊन योगनिद्रामध्ये गेले आणि त्यांची त्यांच्या देहाचा त्याग केला. ही बातमी कळाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण खूप दुःखी झाले आणि ते त्यांच्या सारथीला म्हणाले, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. मी जंगलामध्ये जात आहे योगमध्ये लीन होण्यासाठी. भगवान श्रीकृष्ण जंगलामध्ये जाऊन एका झाडाखाली बसतात आणि जिथे एक शिकारी येतो त्याने भगवान श्रीकृष्णाच्या पायाच्या तिळाला हरिणाचे डोळे समजून बाण मारला. बाण लागल्याबरोबर त्या गोष्टीचे कारण बनवून भगवान श्रीकृष्णाने त्यांच्या देहाचा त्याग केला आणि वैकुंठाला गेले. त्या गोष्टीची माहिती अजून त्याच्या पत्नींना माहीत झाली नव्हती. जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारकेला पोहोचला तेव्हा त्याला या गोष्टीची माहिती झाली. हे सगळे पाहून अर्जुनाला खूप दुःख झाले आणि तिथे जेवढ्या पण यदुवंशांचे शव होते त्यांचा अंतिम संस्कार करून अर्जुन द्वारकेमध्ये उरलेल्या यदुवंशा आणि भगवान श्रीकृष्णांच्या पत्नी, मुलं, बलराम यांची पत्नी सगळे धन घेऊन इंद्रप्रस्थाकडे निघाले. द्वारका नगरी रिकामी झाल्याबरोबर ती समुद्रामध्ये समावली गेली. जसे काही समुद्र सगळ्यांच्या जाण्याची वाटच पाहत होता. ही सगळी श्रीकृष्णाचीच लीला होती. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाचा देहाचा त्याग ची बातमी त्याच्या बायकांना सांगितली नव्हती. अर्जुनाबरोबर उरलेले यदुवंशी आणि भगवान श्रीकृष्णाच्या पत्नी इंद्रप्रस्थाच्या दिशेने पुढे निघाल्यावर पण या गोष्टीची बातमी आसपासच्या गावांमध्ये पसरली. धन आणि स्त्रियांच्या लालचेमध्ये काही डाकूंनी अर्जुनावर हमला केला आणि लुटपाट करू लागले. त्यावेळी जेव्हा अर्जुनाचे त्यांचे शस्त्र उचलले तेव्हा त्या शस्त्राने काम करणे बंद केले होते आणि अर्जुनाला जाणीव झाली की त्यांची सगळी शक्ती संपली आहे. खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा अर्जुन भगवान श्रीकृष्णांच्या पत्नी आणि धनाचे रक्षण करू शकले नाही. डाकू सगळे काही लुटून घेऊन गेले आणि भगवान श्रीकृष्णाच्या 16,000 पत्न्या सुद्धा बरोबर घेऊन गेले. आता फक्त श्रीकृष्णाच्या 8 पत्नी आणि काही सेवक उरले होते, ज्यांना घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाकडे निघाले. तिथे पोहोचल्यानंतर अर्जुनाने राज्यामध्ये सगळ्यांना ज्याची त्याची जागा दाखवून त्यांचे कर्तव्य पूर्ण केले. भगवान श्रीकृष्णांचे प्रिय वज्र मथुराचा राजा बनले. भगवान श्रीकृष्णांच्या पत्न्यांना अर्जुनाने श्रीकृष्णाचे देहत्याग केल्याची बातमी सांगितली. ते ऐकल्यानंतर रुक्मिणी जी महालक्ष्मीचा अवतार आहे त्यांनी त्यांच्या शक्तीने देहाचा त्याग केला.
त्यासुद्धा श्रीकृष्णाजवळ वैकुंठ धामामध्ये गेल्या. जामवंतीने सुद्धा तिचे प्राण त्यागले आणि सत्यभामा आणि बाकीच्या पत्नी जंगलामध्ये तपस्या करण्यासाठी निघून गेल्या. त्या जंगलामध्ये फक्त फळ आणि पाण्याचं सेवन करत असत आणि श्रीहरीची आराधना करत असत आणि वेळ आल्यानंतर श्रीहरीमध्येच लीन झाल्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्कीच आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी.